लय 2-4 दिवस झाले ऊनच हरवलं होतं, पण आता पडलंय ना मस्त. पण आता काय करायचं, आज ड्युटी बदलले, आज बाजरी खुडायची होती पण नाही, आमचे बाबा जरा बाहेर गेलेत म्हणून मी आज जनावरला आल्या. हे बघ. अशी चरत आहेत जनावर मस्त. कोणाकोणाला आवडते जनावर राखायला सांगा मग. तुम्हाला आवडते जनावर राखायला? नक्कीच आवडत असेल ना. पण भारी वाटतं जनावरांच्या मागं ना, मस्त वातावरण पण भारी असतं फिरायला. पाणी पिशवी घेऊन यायचं काकत अडकावून, हे की नाही, छान मस्त असते जनावर राखायला वाटते.